नमस्कार प्रेक्षकांनो, मी विजय माने. आपण पाहतात लोकशक्ती न्यूज चॅनल. प्रेक्षकांनो, पुढाऱ्यांच्या बाबतीत अनेकांची वेगवेगळी मतं आहेत. अनेकांना तर असं वाटतं की पुढाऱ्यांचा शब्द म्हणजे निव्वळ लबाडाचं आमंत्रण, पण सगळेच असे नसतात. याचा अनुभव आरणगाव व जाकी पिंपरी येथील नागरिकांनी घेतला. या दोन गावाला जोडणाऱ्या उल्का नदीवरील पुलाचा एक भाग मंगळवारी पूर आल्याने वाहून गेला. गावाकडे यायला जायला रस्ताच बंद झाला राव. आता काय करायचं या विचारातून गावकऱ्यांनी थेट आमदार सावंत साहेबांना फोन केला. साहेब, आमचा रस्ता वाहून गेला आहे. आमदार साहेब म्हणाले, काळजी करू नका, होऊन जाईल रस्ता. आमदार साहेबांनी अर्ध्या तासात त्यांच्याजवळ एक युवा सैनिकाला पाठवलं. त्या बहादराने 2 दिवसात पुलाचा वाहून गेलेला भाग यंत्रणेच्या साहाय्याने भरून काढून नागरिकांना 24 तासात रस्ता बनवून दिला. खरंच की राव, सावंत साहेबांनी दिलेला शब्द पाळला राव. यालाच म्हणायचं जनतेचा आमदार. मग चला तर पाहूया खरंच काय घडलं होतं ते.
गेल्या 8 दिवसांपासून धोधो पाऊस पडत आहे. पावसाने एक प्रकारे हाहाकार माजवला आहे. परिसरातील नद्या नाल्यांना पूर आलाय. परंडा तालुक्याच्या उत्तर भागातून वाहत येणाऱ्या उल्का नदीने तर कहरच केला आहे. जाके पिंपरी ते आरणगावला जोडणारा नदीवरील पुलाचा एक भाग 3 दिवसांपूर्वी मंगळवारी पूर्णपणे वाहून गेला होता. पुलाच्या एका भागाला भगदाड पडल्यामुळे वाहतुकीसाठी रस्ता बंद झाला होता. ग्रामस्थांना काय करावे सुचेनासे झाले. येथील ग्रामस्थांनी थेट आमदार डॉ tanajirao sawant यांना फोन लावून पुलाचा एक भाग वाहून गेल्याने रस्ता बंद झाल्याचं सांगितले. काळजी करू नका, तुमचं काम होऊन जाईल, तुमच्याकडे माझा युवा सेनेचा तालुकाध्यक्ष येईल असे सांगितले. 10 मिनिटांच्या आत युवा सेनेचे तालुकाध्यक्ष राहुल डोके यांचा फोन आला. तुम्ही पुलाजवळ या, मी आलोच असे सांगितले आणि ते अर्ध्या तासात पुलाजवळ पोहोचलेही. त्यांनी वाहून गेलेल्या पुलाच्या भागाची पाहणी केली. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता भ्रमणध्वनी करून यंत्रणा बोलवून घेतली. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने मंगळवारी काम सुरू होऊ शकले नाही. मात्र नदीचा प्रवाह कमी झाल्यानंतर बुधवारी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. गुरुवारी 4 वाजेपर्यंत पुलाचा वाहून गेलेला तो भाग पोकलेन, जेसीबी व ट्रॅक्टरच्या साहाय्याने दगड, गोटे, मुरूम भरून रस्ता दळणवळणासाठी खुला केला. आमदार सावंत यांनी दिलेला शब्द पाळला. या पुलावरूनच अरणगाव येथील अभिजित बारसकर यांनी आमच्याकडे प्रतिक्रिया दिली. पाहुयात काय म्हणालेत ते.
गेल्या 4-5 दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रभर पावसाने थैमान घातलं आहे. त्यामुळे जाके पिंपरी येथील उल्का नदीला महापूर आल्यामुळे पाण्याच्या वेगाने जाके पिंपरी आरणगाव टाकळी जाणारा रस्ता पूर्णपणे वाहून गेला होता. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना वाडी वस्तीवर जाण्या येण्यासाठी अडथळा निर्माण झाला होता. त्यामुळे आम्ही थोडा विचार करून आपल्या भूमपरांडावासीचे आमदार माननीय श्री आरोग्यमंत्री tanajirao sawant साहेब यांना डायरेक्ट फोन केला असता त्यांनी शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन भंडारी गावचे युवा नेते माननीय श्री राहुलजी डोके साहेब यांना संपर्क साधून राहुलजी डोके यांनी प्रत्यक्ष येऊन पाहणी केली असता तात्काळ कुठल्याही प्रकारचा विलंब न करता कामाला सुरुवात केली आणि आज ते काम पूर्ण झाले आहे. आणि मी तर असं म्हणतोय की भूम परांडावासी आपला मतदारसंघ खरंच भाग्यवान आहेत की आपल्यासारखे आमदार लाभले आहेत. काम केल्यामुळे मी जॅकी पिंपरी गावच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो.
प्रेक्षकांनो, आपल्या बातम्या आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.